प्रचंड शक्तीप्रदर्शन करत महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शालिमार ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. यावेळी शिवसेना नेते खासदार Sanjay Raut, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यासह ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विका विलास शिंदे, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, आमदार हिरामण खोसकर, ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार योगेश घोलप, माजी आमदार नितीन भोसले, माजी आमदार निर्मला गावित, माजी महापौर विनायक पांडे, काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील, आम आदमी, माकप आणि संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महाविकास आघाडीतील पदाधिकारी आणि राजाभाऊ वाजे समर्थक मोठ्या संख्येनं रॅलीत सहभागी झाले होते. ढोल ताशांचा गजर, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली होती. हाती भगवे निळे झेंडे, गळ्यात भगवी मफलर आणि पक्षाच्या विजयाच्या घोषणा देत रॅली मार्गस्थ झाली. पन्नास खोके एकदम ओके, एकच राजे राजाभाऊ वाजे, बच्चा बच्चा कहता है राजाभाऊ वाजे सच्चा है, नाशिक का खासदार कैसा हो राजाभाऊ वाजे जैसा हो, शिवसेना जिंदाबाद, महाविकास आघाडीचा विजय असो अशा घोषणा देत रॅलीचा मार्ग दणाणून सोडला होता.